विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री तथा पालकमंत्री, गोंदिया. सौ शुभांगी रामेश्वर कसबे, महिला व बालकल्याण सभापती तथा नगरसेविका, चाकूर. माननीय श्री रामभाऊ कसबे, संस्थापक अध्यक्ष, RK मित्रमंडळ. माननीय श्री करीम साहेबजी गुळवे, चाकूर नगराध्यक्ष.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी महापालिकेत मानसेवी कर्मचाऱ्याकडून लाचेची मागणी, तक्रार मे महिन्यात, कारवाई अद्याप नाही. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 28 मधील लंगोटेमळा येथे नवीन सार्वजनिक शौचालय बांधकामाचं अंदाजपत्रक तयार करण्यासाठी बांधकाम विभागातील जाधव व हिप्परगी या मानसेवी कर्मचाऱ्यांनी 20,000 रुपयांची लाच एका मक्तेदाराकडे मागितल्याची तक्रार मे महिन्यामध्ये महानगरपालिकेकडे केले असतानाही सदर कर्मचाऱ्यावर अद्याप कारवाई झाली नसल्याने लाच मागण्याला पालिकेमध्ये कायदेशीर केला आहे की काय, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये टक्केवारीची कीड दिवसेंदिवस वाढत असून आता मानसेवी कर्मचारीही मक्तेदारांकडे काम करण्यासाठी पैशाची मागणी करताना दिसत आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडे माजी नगरसेवक सागर चाळके यांनी लंगोटे मळ्यातील सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था झाली असून ती दुरुस्त करावी अशी मागणी केली होती. परंतु बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी दुरुस्तीपेक्षा त्या ठिकाणी नवीन शौचालय बांधले जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार सदर अधिकाऱ्यांनी मानसेवी कर्मचारी जाधव व हिप्परगी यांना सदर कामाचे अंदाजपत्रक बनवण्याचे आदेश दिले होते. परंतु त्यांनी सदरचे अंदाजपत्रक बनवले नाही. त्यामुळे सदरचे काम घेण्यास इच्छुक असणाऱ्या एका मक्तेदाराने त्यांना अंदाजपत्रक बनवण्याची विनंती केली. त्यावेळी जाधव व हिप्परगी यांनी सदर मक्तेदाराकडे 20,000 रुपयांची मागणी केली. त्यापैकी 10,000 रुपये आत्ता द्या व 10,000 रुपये नंतर द्या असे सांगितले. याबाबत सदर मक्तेदाराने थेट आयुक्त, उपायुक्त यांच्याकडे 9 मे रोजी लेखी तक्रार दाखल केली होती. परंतु संबंधित मानसेवी कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई अद्यापपर्यंत झाली नाही. त्यामुळे आता काम करण्यासाठी लाच मागणे हे इचलकरंजी महापालिकेमध्ये कायदेशीर झालं आहे की काय, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.